नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. सत्याची बाजू मांडत असताना एका नवीन प्रकरणाला आपण या ठिकाणी प्रकरणाचा वेध घेणार आहोत. इतिहासकालीन, निजामकालीन अशी एक इमारत या ठिकाणी पोलीस प्रशासनासाठी उभी होती, ज्याच्यामध्ये अहमदपूर पोलीस स्टेशन अंतर्गत जी सगळी गावं येतात यांचा कारभार या निजामकालीन इमारतीमधून चालायचा. पण जुनी झाल्यामुळे ती इमारत पाडून या ठिकाणी नवीन इमारत उभी करण्याचा संकल्प झाला आणि ती इमारत आज उभी आहे आपल्यासमोर. इमारतीला अजून काम सुरूच आहे इमारतीचं या, मात्र अगदी पहिल्या पावसामध्ये या इमारतीनं मान टाकायला सुरुवात केली आहे, गळती सुरू आहे. या इमारतीच्या वरच्या मजल्यावर जर आपण जाऊन बघितलं तर प्रत्येक रूममध्ये अक्षरशः भिंतीमध्ये, जमिनीवर, त्यांच्या फ्लोरिंगवर सगळीकडे असं पाणी पाहायला मिळतंय. आणि नेमकं या गुत्तेदारांनी काय काम केलंय हे बाजू तपासण्यासाठी आज या ठिकाणी त्यांच्या यंत्रणेतील इंजिनियर वगैरे आलेत, परंतु त्यांनी या संदर्भामध्ये बोलण्यासाठी टाळाटाळ करण्याचं लक्षात आलंय. ही इमारत पाडल्यानंतर या इमारतीमध्ये असलेलं सगळं दस्तऐवज, कागदपत्र या इमारतीमध्ये आहेत आणि त्याचबरोबरीनं या इमारतीमध्ये सुरू असलेला वीज प्रवाह या सगळ्या बाजू आणि मग काम करत असलेले कर्मचारी, त्या वीज प्रवाहामध्ये कोणी अडकला, कोणाच्या जीविताची हानी झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाची बाजू अशी आहे की इमारत उभी झाल्याबरोबर अगदी पहिल्याच पावसामध्ये जर गळत असेल तर भविष्य, या इमारतीचं भविष्य काय असणार आहे? या संदर्भात आता या ठिकाणी या इमारतीचे कॉन्ट्रॅक्टर उपस्थित आहेत, त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ते उभे आहेत, नेमके काय त्यांची बाजू भूमिका असणार आहे, इमारत का गळते, त्या गळतीचं कारण काय असेल? आणि या ठिकाणी आमच्या सहकाऱ्यांना विनंती करणार आहे, ही जी गळत असलेली इमारत आहे, जो प्रवाह पाण्याचा सुरू आहे तो त्यांनी कॅमेऱ्यामधनं दाखवावा. आणि अशीच परिस्थिती, ज्या पद्धतीनं पाणी अगदी नळाचं पाणी सुटल्यासारखं वाहत आहे, त्याच पद्धतीनं आतल्या बाजूने, इमारतीच्या आतल्या बाजूने सुद्धा पाणी सुरू आहे. नेमकं या गळतीचं कारण काय? आपल्यासोबत या ठिकाणी इमारतीचं काम करणारे AR कन्स्ट्रक्शनचे सर्वे सर्वा म्हणता येईल किंवा काय जे मालक असतील, संचालक असतील, त्याचबरोबरीनं त्या कामाची पाहणी करत असलेले इंजिनियर सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, ही इमारत आपण बांधकाम केलं AR कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून, ही इमारत आज उभी आहे आणि जवळपास 3-4 दिवस झाले पावसाला सुरुवात झाली आहे. तर या इमारतीच्या सगळ्याच बाजूने
8 दिवसापासून.
पाणी सुरू आहे. तर या पाणी गळतीचं कारण काय सांगाल?
तर तिथं फक्त बाहेर ते बॉक्स वगैरे गळायला लागले, ते बंद करून द्यायला आम्ही.
आणि आतल्या बाजूला जे रूम मध्ये वरच्या मजल्यावरच्या रूम मध्ये जे पाणी दिसते,
कुठले? थोडं थोडं लांब करा, तोंडाला करून द्यायला लागलो ना, करायला हवं, मी सगळंच काम करायला हवं. तुम्ही सांगितल्यावर ते चालू बी आहे.
काम कराल, काम करावंच लागेल ते. तुमच्याकडे 3 वर्षाची देखभाल असते त्याची.
बरोबर.
ते कराल तुम्ही, पण पहिल्याच पावसामध्ये अगदी सुरुवातीलाच हे गळतंय, याचं कारण काय?
हो, पाऊस झाल्यावरच कळणार आहे ना सर काय झालं ते.
याचं कारण काय सांगा?
पाऊस झाल्यावरच करणार आहे. काय झालंय आता कळायला लागलंय, काम चालू आहे. मध्ये पाईप टाकलेला आहे, तिथं एक पाईप राहिलेला होता टाकायचा, ते टाकून दिले त्यांना, झालेला आहे. आणि जे काम बाकी आहे ते चालू आहे. पाऊस जसं थांबेल ते काम होऊन जाईल. तुम्ही काम झाल्यावर घेऊ शकता, येऊन बघू शकता.
एकंदरीत हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, अगदी टाळाटाळीचं उत्तर त्यांच्याकडनं येत आहे. त्यांना कारण विचारलं तर ते कारण सांगत नाहीत. गळतंय, बघूया, करूया, करावं तर लागणारच आहे, काम पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी अभियंता, इंजिनियर ज्यांच्या निरीक्षणाखाली हे काम पूर्ण झालंय त्यांच्या प्रतिक्रिया. सर, गळतीचं कारण काय सांगा?
पाईप लिकेज आहे आतला रेन वॉटर हार्वेस्टिंगचा, ते रिपेरिंगचं काम चालू आहे आता.
रेन वॉटर हार्वेस्टिंगचा जर पाईप लिकेज असेल तर पावसाच्या अगोदर का लिकेज झालं नाही आणि पाऊस सुरू झाल्याबरोबर का लिकेज झालं?
लिकेज आतला आहे, कन्सील्ड पाईप आहे. कन्सील्ड पाईप काम करताना लिकेज झालेलं आहे. प्लास्टर बाहेरून केलेलं आहे, पण ब्लॉक वर्क आहे बाहेरून, त्याच्यामुळे झालंय. काम करताना धक्का वगैरे लागलं सर.
जर रेन हार्वेस्टिंगचा पाईप लिकेज असेल तर एकाच बाजूला गळायला पाहिजे जिथे लिकेज आहे किंवा जिथे
पाणी पसरलेलं आहे, आतून भिंतीमध्ये पाणी पसरत गेलेलं आहे, स्प्रेडिंग आहे, पाणी लिकेज नाही आहे, ते ओलसर पकडलेलं आहे भिंतीनं.
आता इमारतीमधल्या दक्षिण बाजूला जर लिकेज असेल तर उत्तरेच्या रूम
मग तेच म्हणतो ना, पाणी ब्लॉकला पूर्ण भिंतीला पकडलेलं आहे ओलसर, बाहेर जायला पाण्याचा चारा नाही आहे, म्हणून ते पाणी भिंतीमध्ये पसरत आहे ओलसर.
याची जबाबदारी कोण घेणार?
कॉन्ट्रॅक्टर आहे, मेंटेनन्समध्ये आहे, त्यांच्याकडून आम्ही काम करून घेणे आमच्यात आहे.
एकंदरीत या दोघांच्याही बाजू ऐकून घेतल्यानंतर सगळी टाळाटाळीची उत्तरं दिसत आहेत, टोलवाटोलवीची उत्तरं दिसत आहेत. आणि त्याचबरोबरीने आता दुसरा मुद्दा जर आपण लक्षात घेतला, या इमारतीचं काम अगदी पहिल्या पावसात गळत असताना या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांच्या निवासासाठीच्या या इमारतींचं बांधकाम सुद्धा या AR कन्स्ट्रक्शनलाच दिलं गेल्याचं ऐकिवात आहे. पण मग ही इमारत जर पहिल्याच पावसामध्ये गळत असेल तर प्रशासनाने AR कन्स्ट्रक्शनला या इकडच्या कामात काम का द्यावं असाही प्रश्न जनतेकडनं उपस्थित केला जातोय. तर याच्यावरती प्रशासन काय विचार करतंय पाहत राहूया. यासाठी पाहत राहा News Maharashtra Today.